श्री शिव विघ्नहर्ता गणेश मंडळ चैतन्यनगरच्या वतीने महाप्रसादाचे वाटप. अनंत चतुर्दशी निमित्त नांदेड शहरामध्ये विविध ठिकाणी गणेश भक्त मंडळी करून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री शिव विघ्नहर्ता गणेश मंडळ चैतन्य नगर येथे भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. यावेळी अध्यक्ष विशाल ठाकूर, उपाध्यक्ष विक्रम ठाकूर, सचिव शिवम ठाकूर, रमण देवणे, साई चौंडेकर, सोहम, महेश ठाकूर, गणेश ठाकूर व सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
नमस्कार नांदेडकरांनो, मी विक्रमसिंग ठाकूर, श्री शिवविघ्नहर्ता विघ्नहर्ता गणेश मंडळाचा अध्यक्ष. आम्ही इकडे अकरा वर्षापासून गणपतीचं स्थापना करता. यावेळेस आम्ही सगळ्या महापुरुषांचे फोटो लावून समाजामध्ये ऐक्याचा संदेश दिलेला आहे आणि इकडं आज पाच हजार लोकांचा सहा क्विंटलचा महाप्रसाद आयोजन केलेला आहे. या महाप्रसादामध्ये आम्हाला सगळे व्यापारी वर्ग, घरगुती लोक सगळ्यांनी सहयोग केलेला आहे.
आपल्या मंडळामार्फत कोणकोणते उपक्रम राबवण्यात?
आता उपक्रम लहान लेकराचे गेम्स, जसं काय संगीत खुर्ची, ही हस्तलेखांची स्पर्धा, असे दहा दिवस दहा उपक्रम घेण्यात आलेले आहेत.
बक्षीस वाटप झालेलं आहे.
पूरग्रस्तांना निधी उपलब्ध करून दिला, काय सगळ्यांनी मदत करून.
आपण अ, गणेश भक्तांना काय?
काय नाही, फक्त तुम्ही डीजे वगैरे लावण्यापेक्षा अन्नदानाकडे थोडं लक्ष द्यावे प्रत्येक गणेश मंडळानं. जेवढं अन्नदान झालं तेवढं चांगलं. यावेळेस आम्ही बँड डीजे कॅन्सल करून महाप्रसादाला एक क्विंटल वाढ केलेली आहे.
ध्वनी प्रदूषण मुक्त, डीजे मुक्त.
ध्वनी प्रदूषण मुक्त, डीजे मुक्त वातावरणात आम्ही विसर्जन करणार आहोत.
शिव विघ्नहर्ता गणेश मंडळाने खूप चांगल्या प्रकारे गणपती बसवला आणि दहा दिवस त्यांनी चांगले उपक्रम राबवलेत आणि आज भंडाऱ्याचा प्रसाद बघून आम्ही तर फार म्हणजे असं मंत्रमुग्ध झालो सुद्धा. खूप छान यांनी भंडाऱ्याचा उपक्रम राबवला.
बगर ढोल बगर ढोल ताशाचा
बघा, हां,
चार पाच हजार लोक.
ढोल ताशाला वगळून डीजेचा न वापर करता
जवळपास तीन चार हजार लोकांचा भंडारा यांनी फार मोठ्या प्रमाणात ठेवलेला आहे.
अतिशय चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट.
प्रमाणात उत्कृष्ट काम यांनी केलेलं आहे.